आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी महाराष्ट्र पशु आणि मत्स्यविज्ञान विद्यापीठ आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी महाविद्यालयाला आज भेट देऊन पाहणी केली. नागपूरच्या सेमिनरी हिल्स इथल्या महाराष्ट्र पशु आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठाला त्यांनी भेट दिली. तसंच विद्यापीठातर्फे राबवण्यात येणाऱ्या विविध शैक्षणिक उपक्रमांची माहिती घेतली. विद्यापीठातर्फे सुरू असलेल्या संशोधन तसंच अत्याधुनिक प्रयोगशाळा आदींची त्यांनी पाहणी केली. यावेळी राज्यपालांचे सचिव डॉक्टर प्रशांत नारनवरे, विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर नितीन पाटील तसंच विभाग प्रमुख उपस्थित होते. माफसू अंतर्गत येत असलेल्या पशुपैदास प्रक्षेत्राला त्यांनी भेट दिली. यावेळी गोवंश संवर्धन, विशेषतः देशी गायींच्या संवर्धनाच्या सूचना त्यांनी केल्या. इंडिगो विमानांच्या उड्डाणांमध्ये गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अनियमिततेच्या पार्श्वभूमीवर विमान वाहतूक मंत्री राममोहन नायडू आणि डीजीसीएच्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी केली. ते मुंबईत आज वार्ताहर परिषदेत बोलत होते. इंडिगो कंपनीला नफा कमावून देण्यासाठी विमान वाहतूक मंत्रालयानं त्यांना नियमात सूट दिली असा आरोप चव्हाण यांनी केला. इंडिगोच्या मालकांनी लोकसभा निवडणुकीत भाजपाला छप्पन्न कोटी रुपयांची देणगी दिली होती, त्यामुळेच त्यांना नियमांना बगल देण्याची मुभा दिली गेल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. तर हवाई प्रवासाच्या सुरक्षेबाबत कोणतीही तडजोड केली जाणार नसल्याचं स्पष्टीकरण केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री के राममोहन नायडू यांनी राज्यसभेत दिलं. भारतातली बहुआयामी गरिबीची टक्केवारी दोन हजार बावीस तेवीसमध्ये अकरा पूर्णांक अठ्ठावीस शतांश टक्क्यांपर्यंत कमी झाली असून दोन हजार तेरा चौदामध्ये हाच दर एकोणतीस पूर्णांक सतरा शतांश टक्के होता, अशी माहिती केंद्रीय अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांनी आज लोकसभेत दिली. गोवा इथल्या एका क्लबमध्ये लागलेल्या आगीमध्ये पंचवीस जणांचा मृत्यू झाल्याप्रकरणी पोलिसांनी आज चार जणांना अटक केली. यात आरपोरा नाईट क्लबच्या जनरल मॅनेजरचा समावेश आहे. क्लबच्या मालकासह मॅनेजर आणि आयोजकावर गुन्हा दाखल झाल्यानंतर ही अटक करण्यात आली. नाईट क्लबला दोन हजार तेरामध्ये व्यापार परवाना दिल्याप्रकरणी अर्पोरा नाओवा ग्रामपंचायतीच्या सरपंचालाही ताब्यात घेण्यात आलंय. नक्षली संघटनेच्या केंद्रीय कमिटीचा सदस्य रामधर माझी याच्यासह बारा नक्षलवाद्यांनी छत्तीसगड पोलिसांसमोर आज आत्मसमर्पण केलं. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड विभागातल्या नक्षली चळवळीला यामुळे मोठा धक्का बसल्याचं मानलं जात आहे. रामधर माझी याच्यावर एक कोटींचं इनाम होतं. एके सत्तेचाळीस रायफलसह रामधरनं पोलिसांसमोर शरणागती पत्करली. संक्रांतीपूर्वी लहान मुलं आणि तरुणांमध्ये पतंग उडवण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलंय. त्यामुळे गेल्या काही वर्षांपासून बंदी घातलेला चायना मांजा बेकायदेशीरपणे विकला जात असल्याचं दिसून येत आहे. यामुळे गंभीर दुखापती आणि मृत्यू होतात. अशा प्रकाराला लगाम लावण्यासाठी पोलीस चीनी मांजा विक्रेत्यांवर बारीक लक्ष ठेवण्यासाठी मोहीम सुरू करणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.